कमल विष्णुपंत भरडे, मुक्काम पोस्ट अमरावती.
आत्ताच आले का? दर्शन झालं?
हा, तर दर्शन व्हायचं आहे. आत्ताच आलो आम्ही, पण पुण्यावरून आलो. हं. बघा, खूप विसरते. गावीच्या साजना या ओ आमच्या भजना, एवढा निरोप द्याना माझ्या गजाननाला. शेगावीच्या साजना या ओ आमच्या भजना, एवढा निरोप द्याना माझ्या गजाननाला. शेगा दुरून दिसते शेगावची भिंत, बाबाच्या हो मंदिराची उंच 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 भिंत. दुरून दिसते शेगावची भिंत, दु बाबाच्या हो मंदिराची उंच उंच भिंत. शेगावीच्या साजना यावे आमच्या भजना, एवढा निरोप द्याना माझ्या गजाननाला. दुरून दिसते शेगावची नाणी, बाबाच्या हो आंघोळीला नागझरीचे पाणी. शेगावीच्या साजना यावे आमच्या भजना, एवढा निरोप द्याना माझ्या गजाननाला. दुरून दिसते शेगावीचे दार, बाबाच्या हो मंदिरात यात्रा भरे फार. शेगावीच्या साजना यावे आमच्या भजना, एवढा निरोप द्याना माझ्या गजाननाला. बोलो श्री संत गजानन महाराज की जय.